नमस्कार सोलापूरकरांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हटके व्लॉगमध्ये. आणि आजचं आपल्या टॉपिकचं नाव आहे इंग्रज चिंचा. हो, नाव थोडं विचित्र वाटेल, पण थांबा, ही गोष्ट तर अजून भन्नाट आहे. कारण ना मी इकडून येत होते तर मला हे इंग्रज चिंचा दिसले. कारण लहानपणी झाडं दिसले तर आपण तिथं पळत जात होतो आणि ते तोडून घेत होतो, पण आता तसं नाही आहे. इथं सिटीमध्ये तर जास्त तशा गोष्टी नाही होत. तर मी इथं ना गेले, मला जसं भाजी निवडून घेतेत ना तसं मला इथं चिंचा निवडून घ्यावं लागत आहे. तर मी घेतलं तर काकूनं मला महागच दिलं तसं. तर मी 2 एक्स्ट्रा टाका म्हणलं त्यांना, तर त्यांनी टाकले. मला अजून 2 एक्स्ट्रा द्या म्हणले, तर त्यांनी दिले मला. मला खूप मन होतं ते खायचं आणि मला ते फायनली इकडं भेटलं होतं. तर तुम्ही पण कधी लहानपणी खाल्ला असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण ना ही आठवण ना लहानपणाची दिवसं, बापरे काय आठवते दिवसं, आठवलं ना रडू, डोळ्यात पाणी येतंय पाणी. तसं मी या काकूंना लय अगोदर बघितले होते, पण <laughs> सॉरी गाईज, अगोदर तर ना इथं लय वेळा बघितले मी यांना, तर मी घ्यायचं ना कधी प्रयत्न केला नाही, पण आज इथं फायनली मी उतरून हे घेतलंय. ये तर गाईज इथं पैसे द्यायचा कार्यक्रम संपलेला आहे आणि मला खूप खुशी होत आहे की मी हे हातात धरलं आणि खाणार आहे. तर थोड्याच वेळात खायचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. तर माझे फ्रेंड्स म्हणत होते की हे पण शायनिंग मारतच खायचं का? मी म्हणलं गप्प बैस आता. तर गाईज तुम्ही देखील हे इंग्रज चिंचा खाल्ले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय गाईज, तुम्ही पण खावा.